महेश भाऊ झोडगे आणि मित्रपरिवाराच्या वतीने भिंगार येथील शुक्लेश्वर महादेव मंदिर येथे आयोजित करण्यात आलेल्या सात दिवसीय श्री शिव महापुराण कथेची मोठ्या भक्तिमय वातावरणात सांगता झाली. गुरुवर्य समाधान महाराज शर्मा यांच्या प्रमुख उपस्थितीत श्री शिव महापुराण कथेचा समारोप करण्यात आला. शिवमहापुराण कथा ऐकण्यासाठी मागील सात दिवसांपासून भिंगार, नागरदेवळेसह पंचक्रोशीतील भाविक हजारोंच्या संख्येत या ठिकाणी उपस्थित होते. कथेच्या समारोप प्रसंगी उपस्थित भाविकांनी मेणबत्त्या प्रज्वलित करत महादेवाची आराधना केली. आयोजित शिवमहापुराण कथेच्या समारोप प्रसंगी उपस्थित भाविकांना एकवीस हजार रुद्राक्षांचं वाटप सुद्धा करण्यात आलं. कार्यक्रमाचे आयोजक महेश झोडगे यांच्यासह हा धार्मिक कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी परिश्रम घेणाऱ्या झोडगे मित्र परिवारातील सर्व सदस्यांचा गुरुवर्य समाधान महाराज शर्मा यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. आयोजित शिवमहापुराण कथेला भाविकांनी भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल महेश भाऊ झोडगे यांनी सर्व भाविक तसेच हा धार्मिक कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मागील सात दिवसांपासून कष्ट करणाऱ्या सर्व सहकाऱ्यांचे जाहीर आभार मानले.
नमः शिवाय. माझं नाव सर्वांना तर माहिती असेल, महेश. नेमकं मी महादेवाचा भक्त आहे. म्हणजे माझ्या आईने आणि वडिलांनी त्या टायमाने कोणत्या हिशोबाने नाव ठेवलं मला हे नाही माहिती, पण मी महादेवाचा भक्त निघलो त्याच्यात आणि ते महादेवाचं नाव आहे. शुक्लेश्वर झालं, बेलेश्वर झालं की मी या दोन्ही म्हणजे देवांना भरपूर मानतो. मी रोज शुक्लेश्वरला येतो, सकाळी पाया पडतो. माझी सुरुवातच शुक्लेश्वर पासून होती, बेलेश्वर पासून होती. मी आहे ना म्हणजे एक पंधरा सोळा वर्षाचा असताना मी बेलेश्वरला आहे ना हार फुलं घेऊन बसायचो. म्हणजे मला असं थोडंसं तिथं लाजल्यावानी व्हायचं. मी महादेवाची एक तुम्हाला संकल्पना सांगतो, हे बऱ्याच लोकांना माहिती, मी हार फुलं घेऊन बसायचो. तर मला तिथं लाजल्यावानी व्हायचं. मी म्हणायचो, बेलेश्वरा यार माझं काहीतरी चांगलं तरी कर, किमान माझे चांगले दिवस तरी येऊन दे, नाही का. मी तर बेलेश्वराचं माझं थोडक्यात एक महादेवाने माझं म्हणणं ऐकलं आणि ते पूर्ण झालं. मी असं माझ्या कंस्ट्रक्शनचं पण नाव बेलेश्वर आहे. मी कुठं पण या वराला गेलो, काही माझी म्हणजे गोष्ट असेल तर मी पहिले ओम नमः शिवाय म्हणतो, बेलेश्वर म्हणतो, शुक्लेश्वर म्हणतो आणि पुढं चलतो. माझ्या सर्व गोष्टी आहे ना महादेवाने पूर्ण केल्या.
आभार मानतो. शुक्लेश्वर आरती मंडळाचे विशेष करून आभार मानतो. त्यांनी या कार्यक्रमासाठी ना सर्वात जास्त मेहनत शुक्लेश्वर आरती मंडळाने घेतली, स्वामी समर्थ मंदिराने घेतली, इथं सगळ्या स्वयंसेवकांनी घेतली, मळथडी मित्रमंडळाने घेतली, नागरदेव गावाने घेतली, लीलावती पार्कच्या म्हणजे सर्व इथं जेवढे स्वयंसेवक आहे सर्वांनी इथं मेहनत घेतली. मी यांच्या सर्वांच्या मनापासून आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद मानतो. आता ही रुद्राक्षाची संकल्पना मी एकदा दोनदा टीव्हीत बघितली, मला काय ह्याच्यातलं गद्य तद्य माहिती नाही. मला अमित महाराज म्हणले एकदा आपण हे रुद्राक्षांचं आमचे कथेचं सहा महिन्यापासून नियोजन चालू होतं, त्याच्या पंधरा वीस मिटिंगा झाल्या, सगळं झालं. सहा महिन्यापासून आमचं नियोजन चालू होतं, त्यात रुद्राक्षाची संकल्पना निघली. म्हणजे मला त्यातली काही जास्त माहिती नाही, पण ते जेव्हा आम्ही माहिती काढीत काढीत गेलो म्हणजे नुसतं रुद्राक्ष आणणं ते वाटणं म्हणजे ते रुद्राक्ष नाही, त्याला पाठ, त्याचं पूर्ण पालन कसं करायचं, काय करायचं, त्याचं होम हवन, म्हणजे या सगळ्या गोष्टी कमीत कमी एक दिवस पूर्ण चालल्यात. त्याच्यानंतर मग ते सगळं हे रुद्राक्ष. आणि मला वाटलं मा हे रुद्राक्ष एवढं पॉवरफुल आहे तर आपल्या पंचक्रोशीत प्रत्येक भक्ताला हे पोचलं पाहिजे. या आजचा आपला कथेचा सातवा दिवस म्हणजे शेवटचा दिवस. मी माझ्या कोणत्याही स्वयंसेवकाकडून, माझ्या कोणत्याही मित्रमंडळाकडून, कोणाकडून कोणत्या भक्तजनाला काय दुखवलं असेल कोणाच्या बोलण्यात किंवा कोणाच्या काय, मी माफी मागतो त्यांना मनापासून. मला म्हणजे माझ्या सर्व कोणत्याही मित्रपरिवाराकडून कोणाकडून काय चुकलं असेल तर मी त्यांना माफी मागतो. आणि विशेष करून महाराज म्हणजे हे नियोजन करत असताना म्हणजे हे फक्त आज बॅनर दिसते, हे सर्व गोष्टी दिसते, हे नियोजन आहे ना सर्व माझ्या मित्र परिवाराने केलं. म्हणजे.
महेश भाऊ या ठिकाणी खूप भावनिक व्यक्ती आहे. मी महेश भाऊंच्या वतीने तुमच्या सर्वांचा एक शेवटचा मुद्दा राहिलेला कव्हर करतो. तो म्हणजे भाऊंची इच्छा होती की बुवा आपल्यामुळे ज्यांना कोणाला त्रास झाला असेल, आमच्यामुळं महेश भाऊ मित्र परिवाराकडून कोणाला काय बोलण्यात आलं असेल, बसायची व्यवस्था झाली नसेल, जेवताना काही कमी जास्त झालं असेल, तर मी महेश भाऊ जोडगेंतर्फे मा-, मित्रमंडळातर्फे माफी मागतो.